आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून संधी मिळाल्यास नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं रमेश आजबे यांनी सांगितले आहे. यानंतर त्यांनी शहराचे विजनही सांगितलेले आहे.
नमस्कार मी रमेश आजबे. ही दोन हजार पंचवीसची नगर परिषद जामखेड निवडणुकीमध्ये आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्यास इच्छुक उमेदवार म्हणून रिंगणात आहोत. आमदार रोहितदादा पवार यांनी या निवडणुकीमध्ये तिकीट देऊन जर उभा राहण्यासाठी आपल्याला शब्द दिला तर या नगर परिषदेमध्ये आपण काय कामं करणार किंवा काय आपला लेखाजोखा असणार किंवा कुठल्या मुद्द्यावर धरून आपण कामं चालणार करणार याच्याशी मला संपूर्ण नगर परिषद एरिया असेल, शहर असेल किंवा खाली वाड्या वस्त्या असतील त्यांच्याशी जेव्हा आम्ही भेटीगाठी घेतोय किंवा चर्चा करतोय तर त्या चर्चेतून आपल्याला कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे काही मुद्दे मी काढलेले आहेत की ज्या मुद्द्यावर आपण भविष्यामध्ये काम करणार आहोत. पहिला मुद्दा मेन महत्त्वाचा आहे की हे शहर दहशतमुक्त झालं पाहिजे याच्यावर आपण पहिला भर देऊन या ठिकाणी काम करणार. विषय या शहरामध्ये बऱ्याच मोठ्या मोठ्या शाळा आहेत. इथं बरेच रोड रोमिओ या शहरात मुलींना त्रास देण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे सायलेन्सर लावून त्या शाळेच्या अवतीभोवती फिरताना दिसते. पोलीस प्रशासनाच्या मदतीने आपण ह्या रोड रोमिओचा सुद्धा चांगल्या पद्धतीने बंदोबस्त करणार आहोत. तिसरा मुद्दा आहे जामखेड शहरामध्ये प्लॉटवर असेल घरांवर असेल ताबेमारी खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे. ह्या प्लॉटच्या मालकाच्या ज्या जागेवर ताबे टाकतात ह्याच्यावर सुद्धा अंकुश आणण्याचा प्रयत्न आपण त्या प्लॉट मालकाच्या पाठीशी उभे राहून आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत. चौथा विषय या नगर परिषद हद हद्दीमध्ये खूप मोठा व्यापारी वर्ग आहे. ह्या व्यापारी वर्गाला एक भीती आहे सध्या जामखेड शहरामध्ये की भीतीदायक वातावरण आहे. संपूर्ण आपण जामखेड शहर असेल किंवा वाड्यावस्तीतील व्यापाऱ्यांच्या संपूर्ण आपण पाठीशी इथून पुढच्या काळामध्ये उभा राहणार आहोत. नगर परिषदमध्ये नोंदी लावण्याच्या विषयावर असेल किंवा कुठल्याही नगर परिषदच्या कामावरचा विषय असेल तर तिथं खूप दिरंगाई केली जाते. आपण नगर परिषदचा कारभार संपूर्ण पारदर्शक पद्धतीने कसा करता येईल याच्यावर आपण त्या ठिकाणी नियोजन लावणार. नोंद लावण्यासाठी नगर परिषद कुठली नगर परिषद एक टक्का असेल दोन टक्का असेल असा त्या ठिकाणी नोंदणी चार्ज लावते. तो कुठलाही नोंदणी चार्ज आपण नगर परिषदमध्ये नोंद लावण्यासाठी नगर परिषदमध्ये घेऊ देणार नाही.
त्यामुळे लोकांच्या खिशाला त्या ठिकाणी झळ बसणार नाही. तसेच जांभवाडी, भुतोडा, लेणेवाडी असेल, धोत्री असेल, बटेवाडी असेल, जमदवाडी असेल, चुंबळी असेल, ह्या नगर परिषदमध्ये ह्या गावांचा समावेश केल्यामुळे इथल्या शेतकरी कुटुंबातील सर्व लोकांना कृषीचा कुठलाही लाभ या ठिकाणी नगर परिषदमध्ये असल्यामुळे भेटत नाही. उदाहरणार्थ गेल्या पंचवार्षिकमध्ये जामखेड तालुक्यामध्ये चार ते साडेचार हजार विहिरी आल्या, पण ह्या जे घेतलेली गा नगर परिषदच्या अंडरची गावं आहेत इथं कुठेही एकही विहीर मंजूर नाही झाली, एकही कुठल्या फळबागेला अनुदान मिळालं नाही, कुठल्याही कृषीची स्कीम या शहरामध्ये मिळत नाही. म्हणून ह्या गावांना स्पेशल कृषीमध्ये बसवण्यासाठी काय उपाययोजना मंत्रालयापर्यंत राबवता येतील, आपण त्या गावांसाठी विशेष लक्ष देऊन आपण त्या ठिकाणी काम करणार. जामखेड शहरामध्ये पंधरा ते सतरा लाख रुपये दर महिन्याला नगर परिषद ही स्वच्छतेवर खर्च करते. एवढा मोठा खर्च होऊन सुद्धा जामखेडमध्ये कचऱ्याचे ढीग आहेत, त्याच्यामुळे मच्छरचं प्रमाण मोठं आहे. स्वच्छ जामखेड आणि सुंदर जामखेड प्रामुख्याने आपण ह्याच्यावर भर देऊन काम करणार. या जामखेड शहरामध्ये जे मोकाट कुत्र्यांचा विषय मागच्या दोन तीन वर्षापासून गाजतोय, मोकाट डुकरांचा विषय गाजतोय, मोकाट जनावरांचा विषय गाजतोय, नगर परिषदमध्ये निवडणूक झाल्याच्या नंतर तीन महिन्यात मोकाट डुकरं, मोकाट जनावरं आणि मोकाट कुत्र्यांचा संपूर्ण हंड्रेड पर्सेंट आपण तिथं बंदोबस्त करणार. जामखेड शहरामध्ये बऱ्याच रोडला ट्रॅफिकची समस्या आहे. त्या ट्रॅफिकच्या समस्येवर पोलीस प्रशासनाची मदत घेऊन काय वेगळ्या पद्धतीच्या चांगल्या पद्धतीची उपाययोजना आपल्याला करता येईल आणि जामखेड शहरामध्ये व्यवस्थित दळणवळण होईल याच्यासाठी सुद्धा आपण पुढच्या काळात काम करणार आहोत. या शहरामध्ये भुतोडा रोडला जिथं पहिल्या टपऱ्या होण्या पडण्याच्या अगोदर बागवान कंपनी त्या ठिकाणी फ्रूट विक्री विक्री करायची, आज तिथं पत्र्याच्या टपऱ्या टाकून जामखेड शहरात राजरोज मटका घेतला जातो. पहिला आपण तो मटका तिथला बंद करून संपूर्ण बागवान कंपनी जी फ्रूट विक्री करते जामखेड शहरामध्ये त्यांना आपण तिथं जागा देणार, जेणेकरून जामखेड शहरातील महिला मंडळी असतील, पुरुष मंडळी असतील, जेव्हा बाजार करायला येतात तेव्हा त्यांना एकाच ठिकाणी सर्व प्रकारचे फ्रूट अवेलेबल होते. आणि बागवान कंपनीला जे आता आठवडी बाजार करावा लागतोय त्यांना जर एका ठिकाणी आपण फ्रूटसाठी दुकान दिलं तर त्यांचं पुढचं सुद्धा कार्यकाळ त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालेल. जामखेड शहरामध्ये चिकन दुकानदारांची जागेची खूप अडचण आहे. भविष्यामध्ये आपण त्या चिकन दुकानदारांना सुद्धा एक सेपरेट असं चिकनचं जामखेड शहरासाठी चिकन मटनचं शॉपसाठी आपण सेपरेट जागा या ठिकाणी देणार आहोत. जामखेड शहरामध्ये कचरा जिथं डेपो आहे त्याची खूप मोठी समस्या आहे. महाराष्ट्रामध्ये एक जेमतेम चार पाच कचरा डेपो असे आहेत की ते बघण्यासारखे आहेत. त्याच पद्धतीने जामखेडचा सुद्धा कचरा डेपो करण्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने पाठपुरावा या शहरासाठी करू. कोरोना काळामध्ये जामखेड शहरामध्ये लोक घरात होती पण मी मात्र जामखेड शहरामध्ये रस्त्यावर होतो. एकही दिवस आपण घरी थांबलो नाही. कोविडच्या काळामध्ये आपण जे काय आपल्याला मदत करता येईल त्या ठिकाणी आपण प्रामाणिकपणाने काम केलं. जामखेड शहरातली पाणी पुरवठा योजना जी आहे हे महाराष्ट्रात दोनच असे प्रकल्प आहेत की ते पाणी ग्रॅव्हिटीने त्या ठिकाणी फ्रीमध्ये हा ह्याच्या पंपापर्यंत येतं आणि तिथून जामखेड शहराला जातं. जामखेड शहरामध्ये अंदाजे एक बारा हजार नऊशेच्या आसपास टोटल घरांची संख्या आहे जी पाणी पट्टीला नगर परिषदेकडे नोंद आहे. त्यापैकी पाच हजार चारशे शेहेचाळीस नळ कनेक्शन आत्ता अद्ययावतपर्यंत शहरामध्ये चालू आहेत आणि चार हजार एक दोनशेच्या आसपास नळ कनेक्शन नाही पण त्यांना पाणीपट्टी येते. जर या शहराला निवडणूक झाल्याच्या नंतर आपण जामखेडच्या जनतेने आशीर्वाद दिला तर आपण हे पाणी जसं शहराला फ्री येत आहे तसंच आपण शहराला हे पाणी पुढच्या नगर परिषदची निवडणूक झाल्याच्या नंतर आपण ते पाणीपट्टी संपूर्ण पाच वर्षे ही फ्री करून देणार आहोत. जेणेकरून लोकांच्या गोरगरीब जनतेच्या खिशाला त्या ठिकाणी झळ बसणार नाही. तसेच नगर परिषदची मागच्या पाच वर्षामध्ये खूप मोठी वाहनं आपण नगर परिषदला पाठपुरावा करून आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून घेऊन दिले आहेत. त्यातली सत्तर टक्के वाहनं आज धूळ खात पडताना त्या ठिकाणी दिसत आहेत. इथे वाहनं यंत्रणा संपूर्ण राबवून आपण या शहरामध्ये स्वच्छ जामखेड सुंदर जामखेड असं या ठिकाणी आपण पुढच्या काळात राबवणार आहे. जामखेड शहर असेल वाड्या वस्त्या असतील तिथं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण शहरामध्ये झाडं लावणार आहोत. आपण याच्या आधी जांभोडीला लावलेले आहेत पंचायत समितीच्या समोर लावलेले आहेत लना शाळेच्या दारात झाडं लावलेले आहेत. नगर परिषदच्या अंडर शाळा असते शहरामध्ये. ती शाळा चालू करण्यासाठी चांगल्या रूम तिथं त्या शाळेच्या असाव्यात. आता जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. बालवाड्यांची अवस्था खूप खराब आहे. तर नगर परिषदची स्वतःची शाळा तिथं चालू करण्यासाठी आपण चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. नगर परिषदचा सेपरेट दवाखाना प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आहे. तो सुद्धा चांगला दवाखाना आपण इथं नगर परिषदचा सेपरेट चालू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. रोहित दादांनी तर पन्नास कोटींचा मोठं हॉस्पिटल या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय उपजिल्हा रुग्णालयामध्ये कन्वर्ट करून मंजूर करून आला आहे. आणि जो शहराचा जाचक आराखडा आहे तर तो आराखडा आपण शहरातील लोक विश्वासात घेऊन शहरातील व्यापारी विश्वासात घेऊन त्यांना सगळ्यांना विश्वास विश्वासात घेऊन त्याचा सुद्धा चांगल्या पद्धतीने काय आपल्याला त्याच्यात चेंजेस करता येतील इथून पुढच्या काळात आपण प्रयत्न करणार आहोत. लोक निवडणूक आल्यानंतर जनतेच्या समोर येतात पण मी मागच्या पाच ते सहा वर्षापासून पाणी टंचाईच्या काळात पाण्याचे टँकर असतील कोरोनाच्या काळी काळात लोकांना.
काय मदत लागेल त्या मदत करण्याचा विषय असेल जामखेड शहरात स्वच्छतेचा विषय असेल किंवा जामखेड शहरातले कुठलेही प्रॉब्लेम्स असतील. जामखेड नगर परिषदेला मागच्या चार वर्षा सहा वर्षामध्ये आपण चारशेच्या आसपास अर्ज देऊन सतत रोड स्वच्छ ठेवणे लाईट लावणे कुठले रस्ते दुरुस्त करायचे असतील तर दुरुस्त करणे सगळ्या गोष्टींवर आपण पाठपुरावा केला आहे. हे जामखेड शहराने पाहिलेलं आहे. त्यामुळे निवडणूक जवळ आल्यानंतर भावी नगराध्यक्ष टाकणे किंवा भावी नगरसेवक टाकणे हे बरेच जण करतात. आपण तसं न करता सर्वसाधारण जनतेसाठी मागच्या सहा सात वर्षापासून कंटिन्यू आपण रोहितदादाच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या स्तरावर असेल आपण लोकांसाठी काम करतोय. बऱ्याचदा मागच्या सहा महिन्यापूर्वी कुपन मिळत नव्हते त्या कुपनासाठी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचे तहसीलदार साहेबांबरोबर बसून त्या ठिकाणी चार कॉम्प्युटर नवीन मागून आपण कुपन सुरळीत होण्यासाठी प्रयत्न केला. ज्ञानराधा बँकेमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांचे पैसे अडकले होते. आपण त्याच्यासाठी सुद्धा जामखेड शहरामध्ये आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं होतं. म्हणून मला यातून सांगायचे एकच की जामखेडमध्ये असा एक चेहरा पाहिजे की ज्यापाशी तुम्ही जाऊ शकता तुमची समस्या मांडू शकता आणि तो समस्याचं समाधान करणं असा त्या ठिकाणी कार्यकर्ता असावा. म्हणून इथून पुढच्या काळात जर रोहितदादांनी संधी दिली मायबाप जामखेड तालुक्यात शहरातील लोकांनी संधी दिली तर सांगितल्याप्रमाणे आपण तिथं संपूर्ण पारदर्शक प्रमाणे कार्यभार त्या ठिकाणी करणार. तिथे एक टोल फ्री नंबर ठेवणार की त्या नंबरवर कोणाची काही तक्रार असेल तर फोन करून सांगा किंवा आपण तिथं एक एक बॉक्स लावणार कोणाची तक्रार असेल तर त्या बॉक्समध्ये त्यांनी तक्रार टाकायची. चोवीस तासाच्या आत त्या तक्रारीचं निवारण आपण त्या ठिकाणी पुढील काळामध्ये करणार आहोत. एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.